सगळ्यांना जोहार.
जय जोहार.
तुम्ही इकडे आज कशासाठी आलेले आहे?
बंजारा आणि धनगर समाजाने त्या आ- आदिवासी घुसखोरी केलेली आहे, त्याच्या संदर्भात आम्ही आदिवासी जमलेलो आहोत.
तर तुम्ही पुढच्या पिढ्यांना काय संदेश देतील?
पंधरा मिनिटाचा अवधी आहे. या समितीचे अध्यक्ष
अ, हैदराबाद हैदराबाद गॅजेटनुसार भारतीय देश हा चालत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार हा भारत देश चालतो.
त्यांची सूचना अशी होती.
तुम्ही गव्हर्नमेंटला काय सांगते?
खासदार महोदय आहेत.
गव्हर्नमेंटला आम्ही एवढं सांगू इच्छितो की धनगर आणि बंजारा लोकांना समजा आदिवासी यायचं असेल तर आमच्या आदिवासी मातेच्या पोटी जन्माला जन्म घ्यावा लागेल सुरुवातीला.
चालेल, जोहार.
जोहार, जिंदाबाद.
जोहार.
जोहार.
तुम्ही इकडे कशासाठी आंदोलन करत आहेत?
आज अ, आलेलो आहेत आपण अ, आपल्या आदिवासींच्या एस टी मध्ये अ, धंदा धनगर आणि बंजारा बंजारा समाज अ, घुसखोरी करत आहेत, त्यांच्या विरोधीसाठी आज आपण इथे आलेलो आहोत.
तुम्ही सरकारला काय बोलतील ह्या ह्याच्यामध्ये?
अ, आज अ, आपण धनगराला अ, आर- अ, आरक्षण द्यायचं ते त्याने त्यांच्यापर्यंत द्यावं, आमच्या एस टी कॅन्डिडेट मधून एस टी मधून ना- नाही दिलं पाहिजे.
जोहार.
जोहार.
करे पुकार, राघोजी बांगडे करे पुकार, राघोजी बांगडे करे पुकार. अरे आरक्षण.